आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा नववसाहतीमध्ये जंगलराज, किशोर कदम यांचा आंदोलनाचा इशारा. सटाणा शहरातील वसाहतीमध्ये अक्षरशः जंगलराज झाले असून आपण शहरी भागात नसून जंगलात राहतो असा भास नागरिकांना होत आहे. अनेक मोकळ्या पडलेल्या भूखंडांवर काटेरी झाडे झुडपांनी वेढले असून परिसरामध्ये जंगलासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे भविष्यात या ठिकाणी वन्य प्राण्यांना वावरसुद्धा होऊ शकतो अशी भीती नागरिकांनी व्यक्त केली आहे. तरी नगरपालिकेने तात्काळ याबाबत कार्यवाही करून संबंधित भूखंडावरील झाडी झुडपे मोकळे करावेत. नववसाहतींमध्ये समस्यांचा डोंगर संपता संपत नसून अनेक नववसाहतीमध्ये चांगले रस्ते राहिलेले नाही, तर अनेक नववसाहतीमध्ये रस्ते खोदलेले असून नागरिकांना अक्षरशः चिखल तुडवत रस्त्यावरून चालावे लागते. त्याचप्रमाणे वेळेवर पाणीपुरवठा देखील होत नाही. काही दिवसांपूर्वी नागरिकांना गढूळ पाण्याचा पुरवठा होत होता. गटारी नाहीत. अशा अनेक समस्या असून याकडे नगरपालिका प्रशासन दुर्लक्ष करत आहे. या सर्वांचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होत आहे. एवढा कर भरून देखील नागरी सुविधा मिळत नसल्याने नागरिकांनी प्रशासनाविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली असून तात्काळ या समस्या सोडविल्या नाहीत तर नगरपालिकेसमोर आंदोलन, नववसाहतीतील नागरिकांना सोबत घेत आंदोलन छेडण्याचा इशारा माजी नगरसेवक किशोर कदम यांनी दिलाय. याबाबत अनेक वेळा नगरपालिका प्रशासनाला पत्र दिले, लेखी व तोंडी स्वरूपात सूचना देऊन देखील आजपर्यंत काडीचीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने तात्काळ कार्यवाही न केल्यास आता आंदोलनाशिवाय आमच्यापुढे दुसरा पर्याय राहिला नाही, असे मत किशोर कदम यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना व्यक्त केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक शशिकांत पवार.
ज्या जेवढे काही नववसती आहे या नववसतीमध्ये हे यांचं प्रमाण अत्यंत वाईट आहे. ओपन प्लेसमध्ये ओपन प्लेसमध्ये असे सुबाबूळ आणि झाडं झुडपं वाढून हे काटेरी झुडपं याच्यामुळे नागरिकांना हे तुम्ही बघा रस्त्यावर येऊन लागलेले आहेत, परंतु कुठल्याही प्रकारची सुविधा या ठिकाणी नगरपालिकेने दिलेली नाही. आत्तापर्यंत अनेक विनंत्या, अनेक अर्ज केलेले असतील, सर्वे अनेक वेळा झालेले आहेत, परंतु रस्त्यांची कामं तर सोडाच, परंतु ओपन प्लेसमध्ये ही जी काही तुम्ही झाडं झुडपं पाहत असाल, आता या ठिकाणी जंगलासारखं या ठिकाणी निर्माण झालेलं आहे, रान तयार झालेलं आहे. काय सांगता येतं, इथं उद्या परवा बिबट्या सुद्धा येतील. इथं मोरांची संख्या खूप झालेली आहे, त्याला कारण या इथलं जंगल आणि ह्या जंगलमध्ये वाटत नाही की सटाणा शहरामध्ये राहतो, कुठेतरी आम्ही जंगलात रा-, जंगलात राहत आहोत, राहत आहोत असं आम्हाला वाटतं. नवा वसाहतीमध्ये हे प्रत्येक घरपट्टी ही अत्यंत अवास्तव घरपट्टी आणि सगळ्यात नववसाहतीतील बंगल्यांमध्ये घरांमध्ये नळपट्टी आणि घरपट्टी आम्ही जास्त प्रमाणात देत असतो आणि खऱ्या अर्थाने विकासाच्या दृष्टीने आमच्याकडं कुठलीही मूलभूत गरजा नसल्यामुळे आज आमची अशी अवस्था झालेली आहे. आणि आज घरपट्टी आणि करपट्टी इतकी वाढवलेली आहे, कर वाढ झाल्यामुळे सर्व नागरिक परेशान झालेले आहेत. आणि म्हणून यापुढं आम्ही या, या नगरपालिकेने कर वाढ रद्द जर केली नाही, आम्हाला जर सुविधा दिल्या नाही, पाणी, रस्ते, ओपन प्लेसमधील हे झाडे झुडपे जर काढली नाही तर याचं पुढचं आंदोलन अत्यंत तीव्र राहील, याची सटाणा नगरपालिकेने नोंद घ्यावी.